इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन पाठ तेरावा बादशहाच्या हातावर तुरी दिल्या स्वाध्याय प्रश्न क्रमांक पहिला रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्यायी लिहा अ शिवराय बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंब टिंब वाढदिवस होता पर्याय पन्नासावा चाळीसावा साठावा उत्तर शिवराय बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा पन्नासावा वाढदिवस होता आ आग्र्याहून येताना संभाजीराजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले पर्याय जाशीत मथुरेत दिल्लीत उत्तर आग्र्याहून येताना संभाजीराजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले प्रश्न क्रमांक दुसरा प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा अ आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला उत्तर आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार आपल्या मातोश्री जिजाबाई यांच्या हाती सोपवला आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण होत राहिले उत्तर आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर हिरोजी फरजंद व मदारी मेहतर हे सेवक आणि संभाजीराजे राहिले ई आजार व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले उत्तर आजार बराभावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवाव्यास सुरुवात केली प्रश्न क्रमांक तिसरा दोन ते तीन वाक्यांत उत्तरे लिहा अ शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले उत्तर सल्ला मसलतीच्या महालात औरंगजेबासमोर समोर निवडक सरदार आपापल्या मनाप्रमाणे रांगेत उभे होते बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले आपण ज्यांना पळून लावले अशा जसवंत सिंग राठोड पुढील रांगेत आणि आपण महाराष्ट्राचे राजे असूनही बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे केले या अपमानाची चिडी येऊन शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर पडले आ शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली उत्तर कैदेत असताना शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली पहारेकरी प्रथम ते पेटारे तपासून पाहत असत पण पुढे पुढे ते कंटाळे व पेटारे उघडून पाहिण्यासे झाले ही संधी साधून एके दिवशी शिवराय व संभाजी पेटाऱ्यांतून पसार झाले अशा रीतीने शिवरायांनी युक्तीने आपली सुटका करून घेतली